आई बापाला यांनी कधी पाणी नाही पाजलं. बहिणी बाळा मावळणी सगळे ते इथंच यायचे यांच्याकडं, चंद्रकांत चासकरकडं.
तुम्हाला कधी कळालं?
सकाळी फोन केलेला यांनी मला, भांडणं झालीत म्हणून, मारामारी झाली, दादांना लागलंय, तुम्ही आत्ताच्या आत्ता या म्हणून.
काय म्हणलं?
त्या माणसाला जर तुम्ही एवढे हाणताय चौघ मिळून, डोळ्याचं ऑपरेशन झालेलं.
मी त्यांची सून आहे आणि आमची ना काल शेवग्याच्या शेंगा आणल्या म्हणून त्याने शिवीगाळ केली होती.
आवाज मोठा.
शिवीगाळ केली होती त्याच्यावरून त्यांची ना आमची भांडणच झाली. भांडणं म्हणजे काय, त्यांनी शिवीगाळ केली, आम्ही फक्त प्रत्युत्तर केलं, आम्ही आमच्या घरी निघून आलो. आणि दुसऱ्या वेळेला त्यांनी काय केलं, लगेच पोरांना फोन करून तुम्ही या, यांना चामडी लोळू, यांचं अमकं करू, यांचा पापाचा घडा भरलाय, यांना आता आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे असं बोलून आम्हाला वाटलं हा नेहमीचाच धमक्या देतोय असा. मग आम्ही काय त्याच्याकडे लक्ष, आम्ही आमच्या सकाळी कामात, आम्ही आमच्याकडे जनावर आहेत, आम्ही दूध काढायचं, खायला घालायचं, आम्ही आमच्या कामात होतो. त्यांची दोन पोरं आणि त्याची बायको ते देवला राहतात. ते आले आणि डायरेक्ट रस्त्याने शिव्या घालायला, या खाली तुमच्याकडे बघतो आणि घाणेरड्या शिव्यांमध्ये. तर त्याची दोन पोरं, सचिन दत्ता आणि त्याची बायको मंदा, तिघंजण गाडीवरती वरून आले आले आणि रस्त्याने शिव्या घालत चालले.
कोण कोण होते? नाव काय?
तर मी काय म्हणलं, आपण नको पुढे यायला, त्यापेक्षा दादांनाच आपण सांगू का तुम्ही त्यांच्याशी बोला म्हणून. दादा म्हणले ती पोरं माझी ऐकतात, तुम्ही काही खाली येऊ नका, कारण ते तावून आलेले आहेत म्हणल्यानंतर हे वातावरण खराब होईल, तुम्ही येऊ नका, मी त्यांच्याशी बोलतो, ती माझं ऐकतील. आणि ते आले खाली, त्यांनी आले आणि डायरेक्ट तिघांनी दादांना धरून रस्त्यावर पाडलं.
आपटलं का रस्त्यावर?
हा, मारलं रस्त्यावर पाडून तिघे तिघ जण.
मारहाण केली?
मग हे आम्ही तिथंच हे मोरघास काढत होतो ना खाली, तर आम्ही तिघांनी ते आम्ही दोघं जण पळत आलो, लगेच पळत आलो तर त्या दोन पोरांनी त्यांना सोडलं आणि यांना लगेच धरलं आणि डायरेक्ट यांना लोळवलं खाली.
कोणाला? नाव?
माझ्या नवऱ्याला, किरण चंद्रकांत चासकर.
नाव काय?
त्यांना पण मारलं?
त्यांना पण लगेच दोघांनी. आणि ते दोघं जण इतके म्हणजे धट्टे कट्टे आहेत का ते आवरू सुद्धा शकत नाही आपल्याला. आणि मग तोपर्यंत इथं रस्ता आहे, रस्त्यावरची लोक पळत आली आणि आमच्या इथला एक मुलगा आहे तो तेवढ्याच वेळात पटकन आला आणि त्याने मदत केली. हे पुढे राहतात, ही लोक पळत आली, आजूबाजूची सगळी लोक पळत आली, त्यांनी वाचवलं आम्हाला लोकांना. आणि त्याने मला पण हे बघा बोट, हात पिरगळला, माझं बोट मोडलंय.
नंतर काय झालं? तुम्ही त्यांना दवाखान्यात नेलं होतं का?
आणि त्यांना ना तिथंच म्हणजे ते डोळे बिळे पांढरे केले तिथंच उभे असताना आणि असे हातपाय वगैरे वाकडे केले.
अच्छा, त्यांचं काय ऑपरेशन झालं होतं डोळ्यांचं?
मग त्यांना डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं.
दिसत नव्हतं व्यवस्थित?
नाही, आपलं असं जरा थोडासा मोतीबिंदू, वय झाले 70 वर्ष वय झाले म्हणून.
मारहाण केली हे आणि यांची मुलं जे यांची कोण लागायचे?
भावाची मुलं.
सख्खे भाऊ?
हां, सख्खे भाऊ.
काय मागणी प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाकडे?
काय नाही, आम्हाला न्याय द्या बस, काही मागणं नाही.
मंचर पोस्ट येथे आज सकाळी किरण चंद्रकांत चासकर यांच्या फिर्यादीवरून 66/25 भारतीय न्याय संहिता कलम 103 याप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये घटना अशी आहे की हे दोन भावांमधलं भांडण आहे. त्यांच्यात जमीन आहे, जमिनीची वाटणी बाकी आहे, त्याच्यावरून त्यांच्यामध्ये वाद आहेत. काल संध्याकाळी जे मयत आहेत चंद्रकांत सदाशिव चासकर यांची सून ही त्या ठिकाणी एका शेवग्याच्या झाडाच्या शेंगा तोडण्याकरता गेली असता जे आरोपी आहेत त्या आरोपींचे त्यांच्याशी वाद झाले की तुम्ही या झाडाच्या शेंगा का तोडतावरून, आणि त्याच घटनेचा वाद हा पुन्हा सकाळी त्यांच्यामध्ये झाला आणि मग त्यावेळी हे दोन कुटुंबातील सदस्यांमध्ये आपापसामध्ये धक्काबुक्की झाली. त्याच्यामध्ये जे मयत चंद्रकांत सदाशिव चासकर आहेत या धक्काबुक्कीमध्ये खाली पडले, त्यांना मारहाण झाली आणि त्याच्यामध्ये ते बेशुद्ध झाल्यामुळे त्यांना दवाखान्यात घेऊन गेले असता ते डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेलं आहे. त्याच्यावरून मग आपण हे त्या धक्काबुक्कीमुळे ते मरण पावले, मारहाणीमुळे मरण पावले, याकरता ते खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये 4 आरोपी आपण अटक केलेले आहेत.